गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, ज्याचा पेपर 1 EVS आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न हा तुम्हाला दिशा असतात ना, त्या दिशांवर विचारला जातो का तुम्ही कशा दिशा काढल्या जातात. याच्यावर तुम्हाला 101% एक प्रश्न हा येणार आणि तुमचा एक मार्क जर तुम्हाला फिक्स करायचा असेल, कारण एक मार्कावर काय होतं हे तुम्हाला माहिती आहे. एक वार मार्कावर तुम्ही नापास पण होऊ शकतात आणि पास पण होऊ शकतात. त्याच्यामुळे प्रत्येक मार्क हा तुमचा गरजेचा आहे. आता जे दिशांवर येणारे जे प्रश्न येतात ना, ते कसे सोडवायचे हे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला प्रश्न काय म्हटला आहे? आपका घर एक्स पर स्थिर है और आपके पिताजी की दुकान वाई पर स्थित है. यद्यपि आपके पिताजी की दुकान ठीक सामने है, परंतु बीच गहरी नहर है. नहर होणे म्हणजे आपण म्हणतो ना नाली, नाली आहे, कारण सीधे नाही जा सकते, म्हणजे त्या नालीमुळे तुम्ही सरळ त्या दुकानावर जाऊ शकत नाही. तर आप पहिले ठीक दक्षिण में 200 मीटर, म्हणजे आता हे बघा, वरचं लक्षात घेण्यापेक्षा जे खाली दिलेलं असतं ना दक्षिण में 200, हे आपण अभ्यासू आणि या कसं तुम्हाला दिशा काढली जाईल एकदम काळजीपूर्वक आणि मी थोडा वेळ जास्त घेईल, कारण तुम्हाला समजलं पाहिजे. नाही समजलं तर काय करणार? आणि मी खाली एक नकाशा पण करून घेतलेला आहे. हा नकाशा तुम्ही तुमच्या मनामध्ये पाठ करून ठेवायचा, का तिथे काही घेऊन जाता येणार नाही. तुमच्या मनामध्ये आहे लक्षात पाहिजे का नकाशा उत्तर दक्षिण कुठे असतात, काय असतात, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. म्हणजे हे फक्त मी तुम्हाला एक समजण्यासाठी नकाशा स्क्रीनवर आणलेला आहे, बरोबर आहे की नाही? आता पहिलं काय म्हटलं आहे का त्या मुलाला काय एक्सवर त्याचं घर आहे, एक्स अक्षावर काय त्याचं घर आहे आणि वायवर त्याचं दुकान आहे, पण काय सरळ रस्ता नसल्यामुळे काय होईल त्या नहर म्हणजे नाले असल्यामुळे त्याला सरळ रस्ता नाही आहे, तर त्याला कुठे जायचं आहे? दुकानाची दिशा म्हणजे तिकडे जायचं आहे. तर मग आता आपण काय करूया? पहिले काय म्हटलं आहे? दक्षिण में 200 मीटर, म्हणजे हे बघा, आता एक्स आपण हा एक्स मानू, या एक्सवर स्थिर आहे, त्याचं काय घर आहे, तो कुठे आला? दक्षिण. आता बघा या नकाशामध्ये बघा दक्षिण कुठे असतं, ठीक खाली. किती आलेला आहे तो? 200 मीटर. त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे? फिर पूर्व में 150 मीटर, म्हणजे मग पूर्वेकडे गेला. मग पूर्वेकडे किती गेला तो? 150 मीटर गेला. किती मीटर गेला? 150. हां, लंबा पुल पार करते. इसके पश्चात आप ठीक उत्तर में 200 मीटर. आता तो परत कुठे चालला? उत्तरमध्ये चालला. उत्तरमध्ये बघा, आता उत्तर कुठे आहे तुम्हाला माहिती आहे नकाशामध्ये बघा, किती गेला तो? 200 मीटर. काय किती मीटर गेला? 200 मीटर. चलकर आप अपने पिताजी की दुकान पर पहुंचते हैं. वाई के सापेक्ष आपकी घर की न्यूनतम दूरी और उसकी दिशा क्रमशः. म्हणजे काय म्हटलेलं आहे? व्हाय जे आहे ना व्हाय, ते आता व्हाय म्हणजे काय आहे? त्या पिताजीचं दुकान आहे, म्हणजे त्याच्या वडिलांचं दुकान आहे. त्या दुकानापासून त्याच्या घराची दिशा काय असेल? आता बघा, दुकानापासून घराची दिशा. आता तुम्ही जर अशी जर लाईन घेतली, तर घराची दिशा काय? म्हणजे मग तुम्ही जर इथे नकाशा तयार केला, ही काय झाली? तुमची पूर्व झाली. काय झाली? पूर्व. ही कशाची दिशा झाली? पूर्व. ही दुकानाची दिशा. आणि इथे काय झाली? पश्चिम. काय झाली? पश्चिम. ही कसली झाली? त्याची घरची दिशा. ऑप्शनमध्ये बघा, ऑप्शनमध्ये काय आलेले? ठीक पश्चिम में. ठीक पश्चिम में किती? हां, 150 जे मीटर आहे ना, ते 150 मीटर काय तो इथे खाली आलेला होता. लक्षात घ्या, 150 मीटर खाली आलेला होता. म्हणून काय झालं? ऑप्शन 1 काय आहे त्याचं उत्तर 1. उत्तर कसं मग तुम्ही म्हणाल कसं काढलं? कारण इथे बघा, तो एक्सवर जेव्हा होता ना, तो एक्सपासून तो किती आलेला होता? 150 खाली आलेला होता. 150 खाली म्हणजे 200 आणि इकडे 150 गेलेला होता. आणि याच प्रकारे ते काय झालं मग दिशा काय ठीक असेल तर तुम्हाला 150 मीटर ठीक पश्चिम में म्हणजे काय असेल, तो 150 इकडे गेला, बरोबर आहे का नाही? कारण ह्या एक्सपासून तो काय त्या घराचा अंतरमध्ये इथे 150 गेला ना, इथे काय होतं 150 अंतर होतं कापलेलं त्याने, इथे 150 अंतर कापलेलं होतं. म्हणून जी पश्चिम दिशा होते, पश्चिम दिशापासून काय हां आलं 150 मीटर पश्चिम में. या प्रकारे हा प्रश्न. आता अजून तुम्हाला प्रश्न घेईल म्हणजे काय होईल, तुम्हाला ते अजून लक्षात येईल. आता बघा, हा प्रश्न दुसरा आहे परत. हा प्रश्न दुसरा त्याच्यावरच घेतलेला आहे. हा प्रश्न 2024 मध्ये जानेवारीमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता बघा काय म्हटलेले, वरती लक्षात देण्यापेक्षा इथून जरी वाचलं ना तुम्ही, कुठून इथून इथून जरी वाचलं ना तरी ते तुम्हाला कळेल. ठीक पूर्व में 600 मीटर. आता बघा पूर्वमध्ये तुम्ही किती, तो कुठे चालला? आता पूर्व दिशा कुठे असते? इकडे असते, बरोबर असते का नाही? इकडेच असते ना पूर्व. पूर्वमध्ये किती तो गेला? हां, 600 मीटर दूरी. फिर वो ठीक दक्षिण में 450. दक्षिण, आता दक्षिण कुठे राहील? खाली राहील, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर काय म्हटलेलं, पश्चिम में 120. परत तो पश्चिममध्ये किती गेला? 120 गेला, बरोबर आहे का नाही? आणि त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे, एक मिनिट, हे दिसत नाहीत माझा अंदाज तुम्हाला. हे बघा परत म्हणजे इथे ते दिसायचा प्रॉब्लेम होता ना, म्हणजे काय होतं त्याच्यावर आलं होतं. हे बघा पूर्वमध्ये तो किती गेला? 600. त्याच्यानंतर दक्षिणमध्ये किती आला? 450. त्याच्यानंतर तो काय 120 परत इकडे गेलेला आहे. कुठे गेला? इकडे गेलेला आहे. हां, 120. हां, त्याच्यानंतर अपने अस्पताल पोचते हे, फिर उत्तर में 90. उत्तरमध्ये किती? आता उत्तर दिशा कुठे असते? वरती असते, बरोबर आहे का नाही? किती झाले? 90. तर दिशा काय विचारलेली तुम्हाला, म्हणजे दिशा काय होईल, हे काय म्हटलेलं आहे त्याचं अस्पताल के सापेक्ष, म्हणजे हे काय झालं वाय आणि हा झाला एक्स. म्हणजे याच्यावरून त्या अस्पतालची आणि याची दिशा काय असेल, आता काही आता मग तुमचं लक्षात येत नाही तर मग काय असेल, ही दिशा काय असेल, म्हणजे या प्रकारे, म्हणजे त्याचं घर कुठं, आपलं जे हॉस्पिटल आहे ते या ठिकाणी आहे आणि घर या ठिकाणी आहे, बरोबर आहे ना का? एक्स आणि वाय. आता तुम्हाला लगेच समजण्यासाठी मी लगेच त्या नकाशावर जातोय. हां, आता बघा इथे काय सांगितलं होतं का, इथे त्याचं एक्सवर काय आहे, घर आहे, बरोबर, आपलं हॉस्पिटल पोचलेलं आहे. आणि दिशा काय म्हटलेली, ही म्हटलेली त्याच्या घराची दिशा काय असेल इथून बघितल्यावर. मग हा इथून जर त्याने बघितलं तर या घराची दिशा काय असेल, उत्तर पश्चिम. काय असेल, उत्तर पश्चिम. हे बघा आपण जर इथे बघितलं ऑप्शन 2, ऑप्शन 2 काय आहे, उत्तर पश्चिम. म्हणजे या प्रकारे काढू शकतात. अजून एक तुम्हाला एक प्रश्न म्हणजे अजून तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात येईल. आता त्याच्यानंतर पण काय म्हटलंय, आपका घर एक्स पर स्थित है. बघा आता एक्स पर स्थित है म्हणजे एक्स इथे मानून घ्या, एक्स पर स्थित है. आपके विद्यालय ठीक सामने, आपका विद्यालय ठीक सामने है, परंतु आप व्यस्त राजमार्ग होने के कारण, म्हणजे काय असेल, ज्या ट्रॉफिक जास्त असेल त्याच्यामुळे तुम्ही सरळ जाऊ शकत नाही, असाच प्रश्न तुम्हाला घुमवलेला असतो, वरचा विचार नाही करायचा. आता पहिले डायरेक्ट काय म्हणायचं आहे, पहिले आप ठीक दक्षिण में, किती गेलेले 125. आता दक्षिण कुठे असते सांगायची गरज नाही, कुठे असते, खाली असते. किती गेलेला तो 125. त्याच्यानंतर कुठे गेला तो पूर्व, पूर्वमध्ये किती गेला 100 गेला. किती गेला 100, सुरंग पार करते. हां, ठीक उत्तर में, उत्तरमध्ये किती गेला तो 125 गेला. बघा 125 तो दक्षिण पण आला, त्याच्यानंतर काय 125 तो हां, त्याच्यानंतर 100 मीटर कुठे गेला तो पूर्वेकडे गेला, आणि त्याच्यानंतर कुठे गेला 125 परत वरती गेला, उत्तरेकडे गेला. हां, 125 मीटर दूर वाय अपने विद्यालय पोहोचते, म्हणजे विद्यालय. आता काय म्हटले खाली, वाय पर विद्यालय के सापेक्ष एक्स आपकी घर की दिशा काय, म्हणजे हे काय झालं त्याचं विद्यालय, इथे तो पोचलेला आहे, इथे तो पोचला आणि इथे त्याचं काय घर आहे, बरोबर आहे का नाही. मग याची दिशा काय असेल, याची दिशा काय असेल, आता सरळ मार्ग आहे ना, हे काय झालं तो हा पूर्व झाला, आणि इकडे काय येईल, इकडे काय येईल पश्चिम येईल, बरोबर आहे का नाही. काय येईल पश्चिम येईल. म्हणजे मग घरची दिशा काय झाली, ठीक पश्चिम झाली ना, कारण इथे काय तो बदललेला आहे का, कारण इथून पूर्ववरून त्याने जर बघितलं तर इथे काय दिसतं, त्याच्या घराची दिशा काय दिसते, ठीक पश्चिम दिसते. का दक्षिण दिसेल का, दक्षिण म्हणजे इथे खाली येईल का त्याचं घर, अजिबात नाही. अजून नकाशावर तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतो.
आता बघा, म्हणजे तो विद्यार्थी काय होता, इथे त्या विद्यालय पोचलेला होता. हे त्याचं काय होतं, म्हणजे तो काय आला, हां, पहिले काय आला तो 125 आला होता, बरोबर आहे का नाही? 125 आला आणि 125 नंतर तो 100 पूर्वेला गेला आणि त्याच्यानंतर परत 125 कुठे गेला, उत्तरेला गेला. मग या प्रकारे ही दिशा होती. मग हे झालं त्याचं घर, आपलं ही झाली त्याची शाळा आणि हे झालं त्याचं घर. मग इथे जर बघितलं, हे बघा, हे पूर्व आणि ठीक पश्चिम. या प्रकारे तुम्ही काय करू शकता, ते उदाहरणं सोडवू शकतात. हा नकाशाचा स्क्रीनशॉट ज्यांना घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊ शकतात. आणि स्क्रीनशॉट झाल्यानंतर तुम्ही काय करा, प्रत्येकाने प्रॅक्टिस करा. असे प्रश्न येतात तुम्हाला, या प्रश्नांचे सराव करा आणि तुम्हाला नक्कीच यश याच्यामुळे मिळेल. तुमचा एक मार्क जर तुम्हाला फिक्स करायचा असेल तर, एक मार्क फिक्स करायचा असेल तर हा व्हिडिओ गरजेचा आहे.